रस्ता नाही तर टोल देणार नाही आणि कुठल्याही गाडीकडून हा टोल घ्यायचा नाही, टोल द्यायचा नाही अशा प्रकारचं हे आंदोलन सुरू आहे. आणि पुण्यापासून Kolhapur पर्यंत काँग्रेसनं आज हे आंदोलन छेडलेलं आहे. अनेक महत्त्वाचे नेते काँग्रेसचे या आंदोलनामध्ये सहभागी आहेत. यामध्ये सतेज पाटील यांच्या नेतृत्वामध्ये तसंच पृथ्वीराज चव्हाण यांच्या नेतृत्वामध्ये आंदोलन सध्या Kolhapur च्या किणी टोल नाक्यावर सध्या दिसून येते आणि खड्ड्यांबाबत सध्या काँग्रेस आक्रमक झालंय. तर Kolhapur मध्ये काँग्रेस हे अत्यंत आक्रमक असं आंदोलन सुरू आहे. तर साताऱ्यामध्ये आनेवाडी टोल नाक्यावर काँग्रेसचं आंदोलन सुरू आहे. एकीकडे पृथ्वीराज चव्हाण यांच्या नेतृत्वाखाली साताऱ्याचं हे आंदोलन सुरू आहे आनेवाडी टोल नाक्यावर, तर इकडे Kolhapur मध्ये सतेज पाटील आणि त्यांच्याबरोबर काँग्रेसचे इतरही नेते उपस्थित आहेत. तर काँग्रेसचं हे मोठं आंदोलन सध्या आज पुण्यापासून ते Kolhapur पर्यंत सुरू आहे. यामध्ये अनेक वेगवेगळ्या संस्था सुद्धा सहभागी आहेत. यामध्ये वाळू ट्रक वाहतूकदार संस्था आहे. तर काँग्रेसच्या नेतृत्वामध्ये आजचं हे आंदोलन, काँग्रेसचं आंदोलन सुरू आहे. सतेज पाटील, पृथ्वीराज चव्हाण या नेत्यांच्या नेतृत्वात हे आंदोलन सध्या Kolhapur आणि साताऱ्यामध्ये.
असोसिएशनने देखील या ठिकाणी पाठिंबा दिलेला आहे आणि त्या ह्या ठिकाणी आले आहेत. मला सांगा की लॉरी असोसिएशनचे तुम्ही आहात, काय भूमिका आहे, कशा प्रकारचा त्रास होतो तुम्हाला?
गेली अडीच ते तीन वर्षे Kolhapur डिस्ट्रिक्ट लॉरी असोसिएशन या माध्यमातून चालणारे सगळे माल ट्रक वाहतूकदार बेजार झालेले आहेत. काल आम्ही सातारला गेलो होतो, कारनं जायला चार तास लागले आणि ट्रकला जायला सहा तास लागतात. त्यामुळे रस्ता नाही आहे आणि टोल वसुली आहे. हे टोल वसुली करणं अवैध टोल वसुली आहे. त्यामुळं महत्वाचा विषय म्हणजे रस्ता नसेल तर टोल वसुली करू नये. त्याचबरोबर सरकार सरकार कुणाचंही आलं तर भविष्यात सुद्धा जिथं रस्ता नसेल तिथं टोल वसुली कुठल्याही सरकारनं करू नये.
जिथं रस्ता नसणार तिथं टोल घेऊ नका अशा प्रकारची भूमिका घेऊन तुम्ही सुद्धा आलाय. काँग्रेसचं आंदोलन आहे पण लॉरी असोसिएशननं पाठिंबा दिला.
किनी आणि तासवडे टोल नाक्याची मुदत दोन हजार बावीस ला संपलेली आहे. maharashtra राज्य रस्ते विकास महामंडळ एन एच I दोघांनी मिळून रस्ता केलेला आहे. पण दोन हजार बावीस ला maharashtra राज्य म्हणते आमचे पैसे फिटले, पण एन एच I म्हणते आमचे पैसे फिटलेले नाहीत. तर आम्ही माहिती अधिकाऱ्यांकडून घेतलेल्या माहितीनुसार हे पैसे ऍक्च्युली कॉस्ट पेक्षा ज्यादा फिटलेले आहेत, तरी पण बेकायदेशीर टोल वसुली केले आहेत.
एकीकडे बेकायदेशीर टोल वसुली आणि दुसरीकडे आपण पाहतोय की रस्त्यावर खड्डे आहेत, असं असताना देखील टोल वसुली केली जाते. त्यामुळे आम्हाला या सरकारचा विरोध आहे आणि त्याचबरोबर टोलच्या बाबत धोरण जे आहे ते सरकारनं घ्यावं अशा प्रकारची भूमिका आहे. जर सरकारनं एक तासाच्या आत भूमिका घेतली नाही तर मात्र आम्ही इथून आम्ही हटणार नाही अशा प्रकारची भूमिका सतेज पाटील यांच्या नेतृत्वाखाली आंदोलकांनी घेतलेली आहे. त्यामुळे तुझा प्रताप नाईक, zee चोवीस तास, Kolhapur.
प्रचंड खड्डे, ज्या खड्ड्यांचा विचार जानेवारीमध्ये करायला पाहिजे होता, सहा लेनिंग करताना सर्व्हिस रोड हे चांगल्या दर्जाचे करणं अपेक्षित होतं, त्यामुळे ते झालेलं नाही. आणि म्हणून पुणा, सातारा, कराड आणि Kolhapur या चारही ठिकाणी काँग्रेस पक्षाच्या वतीनं धरणं आंदोलन करतोय. कुठली वाहतूक थांबवून प्रवाशांना आम्ही त्रास देणार नाही. आमची शासनाकडे मागणी आहे की हे रस्ते सुस्थितीत करत नाही तुम्ही. नॅशनल हायवे सहा पदरीकरण व्हायला वेळ लागणार आहे, परंतु सर्व्हिस रोड शंभर टक्के खड्डेमुक्त होत नाहीत तोपर्यंत टोल कुठलाही घेऊ नये अशी आमची मागणी या ठिकाणी असणार आहे. तो निर्णय होईपर्यंत आम्ही सगळेजण इथं बसून राहणार आहोत.
Zee twenty-four Taas.